नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भेंडीची भाजी. छानपैकी तेल तापलेलं आहे, मोहरी घालूया, त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट, त्यानंतर टोमॅटो, त्यानंतर थोडीशी हळद, लाल तिखट, त्यानंतर भेंडी कट केलेली घालूया. भेंडीला छानपैकी मिक्स करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर शेंगदाणे भाजलेलं कूट घालूया. त्यानंतर कोथिंबीर घालूया. भेंडीची भाजी प्लेट झाकून वाफवून घेऊया. छानपैकी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.